नमस्कार आशा कार्यकर्ताताई, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच गटप्रवर्तकताई यांना सर्वांना माझा नमस्कार. सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे नवीन शासन निर्णय आलेला आहे आणि आजचाच शासन निर्णय आहे आणि तुम्हाला तारीखसुद्धा दाखवून देणार आहे. त्याचबरोबर केंद्राचा हिस्सा जो येत असतो तुमच्यासाठी तो आहे 2419 लाख रुपये आणि राज्याचा हिस्सा जो आहे तो आहे 1612 लाख रुपयांचा. तर एवढा निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे. आता कुणासाठी झालेला आहे मंजूर आणि काय आहे सर्व माहिती, याबद्दल आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच आशा कार्यकर्ताताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ वेळोवेळी अपलोड करत असतो आणि जे त्यांच्याबद्दलचे शासन निर्णय येत असतात किंवा मग आणखी सरकारी योजना असतात याबद्दलचे सर्व अपडेट्स वेळोवेळी आपल्याला मिळत असतात. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलचा आयकॉनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे व्हिडिओ आहेत ते वेळेवर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो GR बघून घेऊया आणि काय आहे त्या GRमध्ये लिहिलेलं सर्व जाणून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत सन 2024-2025 करिता आदिवासी उपाययोजनेतून केंद्र हिस्साचे 60% या लेखाशीर्षाखाली 2419 लक्ष रुपये व राज्य हिस्साचे 40% या लेखाशीर्षाखाली 1612.67 लक्ष इतके अनुदान वितरित करण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता की एवढी मोठी रक्कम जी आहे ते वितरित करण्यासाठी आलेली आहे, मंजूर झालेली आहे. तर बघा खाली आपण की नेमकी कोणासाठी हे आणि कशासाठी हे जे निधी आहे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे आलेला आहे. तर बघूया. तर सर्वात आधी तुम्ही इथं तारीख बघून घ्या, जे दिनांक आहे ते 23 जानेवारी 2025ची आहे. इथं तुम्ही बघू शकता 23 जानेवारी 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे. तर बघा प्रस्तावना काय आहे तर हे बघूया आपण. ग्रामीण जनतेस सहज साध्य, परवडण्याजोगी, कार्यक्षम, उत्तरदायी आणि विश्वासार्ह सर्व प्रकारच्या गरजूंना आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संपूर्ण देशात एप्रिल 2005पासून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान सुरू केले. सन 2014-2015मध्ये केंद्र शासनाने आरोग्य विषयक सर्व केंद्र पुरस्कृत योजना एकत्रित करून त्यास राष्ट्रीय आरोग्य अभियान असे नाव दिले. या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आता राष्ट्रीय आरोग्य अभियान राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान व राष्ट्रीय रोग नियंत्रण कार्यक्रम या केंद्र पुरस्कृत योजनांचा समावेश केला आहे. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान याकरिता आदिवासी उपाययोजनेकरिता निधी सन 2024-2025च्या मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीतून केंद्र व राज्य हिस्सा राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. प्रस्तुत प्रकरणी आतापर्यंत वितरित करण्यात आलेल्या अनुदानाचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. तर इथे तपशीलसुद्धा दिलेला आहे, तुम्ही वाचू शकता. यानुसार त्यांनी जो निधी आहे हा तपशील दिलेला आहे, निधी कसा वितरित केला, कुणाकुणाला दिला, कसा कसा दिला आहे. तर आपण शासन निर्णय काय दिलेला आहे तो ऐकून घेऊया, तो पाहूया. तर बघा, उपरोक्त विवरणपत्रात नमूद केल्यानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाकरिता सन 2024-2025च्या आर्थिक वर्षासाठी आदिवासी उपाययोजनाकरिता वर्गवारीसाठी उपलब्ध करून दिलेल्या केंद्र हिस्सा 2010-738च्या लेखाशीर्षा अंतर्गत रुपये 2419 लक्ष तसेच सदर रकमेच्या स्वरूप राज्य हिस्स्यापोटी लेखाशीर्षा अंतर्गत आदिवासी उपाययोजनेतून 40% राज्य हिस्साचा रुपये 1612.67 लक्ष इतका निधी वितरित करण्यात आदिवासी विकास विभागाने संदर्भ क्रमांक 10 येथील शासन परिपत्रकान्वये मान्यता दिलेली आहे. तरी सन 2024-2025च्या अर्थसंकल्पीय अंदाजातील तरतुदीतून सन 2024-2025च्या आर्थिक वर्षासाठी आदिवासी उपाययोजनेकरिता वर्गवारीसाठी उपलब्ध करून दिलेला केंद्र हिस्सा लेखाशीर्षांतर्गत 2419 लक्ष तसेच सदर रकमेच्या स्वरूप राज्य हिस्सापोटी लेखाशीर्षांतर्गत आदिवासी उपाययोजनेतून 40% राज्य हिस्साचा रुपये 1612.67 लक्ष इतका निधी राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर यावर शासन निर्णय काय दिलेला ते बघू. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता आदिवासी उपाययोजनेकरिता सन 2024-2025 या आर्थिक वर्षासाठी केंद्र हिस्स्यासाठी लेखाशीर्ष करिता रुपये 13,684.21 लक्ष व हिवाळी अधिवेशनात रुपये 2660.24 लक्ष अशी एकूण रुपये 16,344.45 लक्ष इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच राज्य हिस्स्यासाठी रुपये 13,681.43 लक्ष इतकी व पावसाळी अधिवेशनात रुपये 2246.95 लक्ष तसेच हिवाळी अधिवेशनातील रुपये 2076.69 लक्ष अशी एकूण 18,005.7 लक्ष इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. केंद्र व राज्य हिस्सासाठी करण्यात आलेल्या तरतुदीमधून केंद्र हिस्साचे रुपये 2419 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्यात तसेच राज्य हिस्साचे रुपये 1612.67 लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीज वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, याद्वारे राज्य आरोग्य सोसायटीमध्ये हे अनुदान देण्याचे शासन आज्ञा किंवा मग शासन निर्णय देण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, सदरचा खर्च केंद्र लेखाशीर्ष 2210 F 738 व राज्य लेखाशीर्ष 2210 E 555 अंतर्गत सन 2024-2025च्या मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा व त्या लेखाशीर्षाखाली खर्ची दाखवण्यात यावा. तर तुम्ही बघू शकता, उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांना आरोहण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राज्य आरोग्य सोसायटीच्या यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक अ व प्र, आरोग्य सेवा, मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, इतक्या प्रकारची जी रक्कम आहे ते आरोग्य सेवेसाठी वितरित करण्यात आलेली आहे. तर हा नवीन शासन निर्णय आहे आणि तुम्हाला मी याची दिनांकसुद्धा दाखवलेली आहे. तर ताजा शासन निर्णय हा आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.